श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. घटस्थापना जवळ येत आहे, तसतशी प्रश्नांची रेलचेल खूप सुरू झालेली आहे. खूप प्रश्न आहेत की अखंड दिवा लावायचा आहे, तो अखंड दिवा निरांजनमध्ये लावावा की कुठल्या दुसऱ्या दिव्यामध्ये लावावा. त्यातल्या त्यात जर आम्ही दोघी जावा वेगवेगळ्या राहत आहोत तर आम्ही दोघींनी घट बसवले तर चालतात का, किंवा कुलदेवीची कुठली सेवा केल्याने घट बसवले इतकंच पुण्य प्राप्त होतं, किंवा देवी घटी बसलेली आहे गावाकडे तर आम्ही शहरामध्ये घट बसवला तर चालेल का, किंवा कुलदेवीची कुठली सेवा आम्ही करायला हवी आहे, असे बरेचसे प्रश्न आहेत. किंवा सासू सून जाऊ एकत्र राहतात आणि त्यातल्या तिघींनी पण उपवास केला तर चालेल का, किंवा तिघींनीही उपवास न करता फक्त सासूबाईंनीच उपवास केला तर चालेल का, असे बरेचसे प्रश्न. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर दिव्याला काजळ येत असेल तर काय करावं, असे प्रश्न प्रत्येक महिलेला पडलेले असतात. असे बरेचसे छोटे छोटे असे पण खूप महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. हे प्रत्येक महिलेला पडलेला आहे. हा प्रश्न आपल्या चॅनलवर नक्कीच दूर करण्याचा, त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न हा माझा असणार आहे. घटस्थापनेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अखंड दीप प्रज्वलित करणं. जर अखंड दीप प्रज्वलित करत असताना कोणता दिवा घ्यायचा, तर सर्वात महत्त्वाचं तुमच्या पिढीजात जो दिवा तुम्ही वापरत असाल, तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई लावत असतील, त्यांच्या सासूबाई लावत असतील, त्या प्रकारचा दिवा तुम्हाला तुमच्या नवरात्र घटस्थापनेसाठी वापरायचा आहे. सर्वात अगोदर की निरांजन वापरावं की अगोदर की वेगळा कोणता दिवा वापरावा, अष्टलक्ष्मीचा दिवा वापरावा. तर सर्वात अगोदर मला हे म्हणायचं की अगोदरच्या काळामध्ये दगडाचा दिवा हा वापरण्यात येत होता. माझी मम्मी पण वापरत होती आणि आजही ती तेच वापरते. तर तसाच जर दिवा तुम्हाला जर मिळाला तर तुम्ही तोही दिवा घेऊ शकता. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो दिवा म्हणजे दगडी दिवा तो आहे. बाकीचे तुमच्या चांदीचा, सोन्याचा, पितळाचा, अन्य धातूंचे दिवे या दिव्याला देखील तेवढंच महत्त्व आहे, पण सगळ्यात जास्त महत्त्व या दगडी दिव्याला देखील आहे. या घटस्थापनेसाठी घटस्थापनेची कुठलीही गोष्ट करत असताना तुम्ही तुमच्या कुलाचाराप्रमाणे करायला हवी आहे. त्यासाठी कुठल्याच प्रकारचं नाविन्य आणण्याचा प्रयत्न कोणीही करू नये, कारण या गोष्टी आपल्या कुलाशी, कुलधर्माशी, कुलाशी आणि आपल्या कुलदेवीशी निगडीत असतात. कारण ज्या गोष्टी पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आहेत त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. जर आपल्याकडून कुठली गोष्ट चांगली होत नसेल तर त्या गोष्टीच्या बाबतीत कुठली चूकही आपण करू नये. जर तुम्ही कुठली चूक केली तर तुम्हाला दोष लागण्याची शक्यताही दाट आहे. त्यासाठी पिढ्यानपिढ्या हा दोष कुणालाही लागू नये यासाठी आपण ही काळजी घ्यायला हवी आहे. घटस्थापना ही आपल्या कुलाचाराप्रमाणे आपल्या पिढीप्रमाणे करायची आहे. घटस्थापनेच्या वेळेला आपली कुलदेवी ज्याची त्याची वेगवेगळी कुलदेवी आहे. कुणाची माहूरची देवी आहे, कुणाची वणीची देवी आहे, कुणाची पाटण्याची देवी आहे, कुणाची तुळजापूरची आई तुळजाभवानी आहे. तर प्रत्येक कुलदेवी ही कुलस्वामिनी ही प्रत्येकाची वेगवेगळी आहे. घरात कुलस्वामिनी ही प्रत्येकाच्या सूक्ष्म रूपात घटस्थापनेच्या 9 घटस्थापनेच्या दिवसापासून ते 9 दिवसांपर्यंत आपल्या घरात वास्तव्य तिचा असतो. त्यामुळे कुठल्याच प्रकारची चूक किंवा तिचं जे मानसन्मान आहे तो आपल्याकडून चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करायचा आहे. या 9 दिवसांमध्ये तुम्ही जर कुलदेवीची सेवा ही मनापासून जर केली तर तुमच्या आयुष्यात कुठल्याच प्रकारची अडचण, समस्या किंवा संकट येणार नाही. जर कोणाचे प्रश्न असतील की नोकरी मिळत नाही आहे, कोणाचं लग्न जमत नाही आहे, कामात यश मिळत नाही आहे, संतती प्राप्तीचे जे प्रयत्न सुरू आहेत त्यामध्ये अडथळा निर्माण होत आहे, तर या गोष्टी होणार नाहीत. या 9 दिवसांमध्ये शक्य होईल तितकी सेवा खूप महत्त्वाची आहे. देवीचा कुलाचार करणं म्हणजे खूप गरजेचं आहे. आता दुसरा प्रश्न, कापसाची वात वापरायची का कलाव्याची वात वापरायची? तर आपल्या इथे ज्या प्रकारची वात वापरली जात असेल त्या प्रकारची वात तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा. कलाव्याची वात ही लवकर शांत होत नाही, म्हणून कलाव्याची वात आजपासून वापरायला सुरुवात करेल असं चालणार नाही. जर तुमच्या इथे वात ही कापसाची वापरली जात असेल तर तुम्हाला ती कापसाचीच वापरायची आहे आणि जर तुमच्या इथं कलाव्याची वात ही पहिल्यापासून वापरली जात असेल तर तुम्हाला कलाव्याची वात वापरायची आहे. घट बसवल्यानंतर देवपूजा चालते की नाही? तर देवपूजा चालते की नाही किंवा देव हलवले तर चालतात का? तर तुमच्या गावातील प्रथेनुसार, तुमच्या घरातील परंपरेनुसार तुम्ही करू शकता. पण घटस्थापनेच्या वेळेला फक्त देवी घटी बसलेली असते, बाकीचे देव हे घटावर बसलेले नसतात. घटस्थापना ही फक्त देवीची असते, बाकीच्या देवांची नसते. घटस्थापना जशी देवीची असते तशी खंडोबाची देखील षडरात्र असते, त्यावेळेला देखील आपण घट बसवतो आणि देवीची मूर्ती, देवीचा टाक हा हलवायचा नसतो. बाकीच्या सर्व देवी देवतांची तुम्ही देवपूजा करू शकता, तुम्ही त्यांना स्नानही घालू शकता. तुमच्याकडे बाकीचे देव जर नागवेलीच्या पानावर ठेवले जात असतील तर तुम्ही नागवेलीच्या पानावर देखील ते ठेवू शकता. 9 दिवस त्यांची आराधना, देवपूजा केली जात नसेल किंवा देवांना आंघोळ घातल्या जात नसेल तुमच्या विभागाकडे किंवा तुमच्या गावाकडे, तुम्ही त्याप्रमाणे देखील करू शकता. जसं तुमच्या परंपरेनुसार आहे त्याप्रमाणे तुमच्याकडे देव हलवत नसतील तर तुम्ही देव हलवू नका. जर तुमच्याकडे देव हलवत असेल तुम्ही देवपूजा वगैरे करू शकता. तर घट जर तुमच्या गावाकडे असतील किंवा तुम्ही नोकरीसाठी शहरात येऊन राहत असाल तर तुम्ही घट बसू शकत नाही. तुम्ही देवघरासमोर, कुलदेवीसमोर, पाटावर, चौरंगावर देवीचा टाक ठेवून, देवीचा फोटो ठेवून तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करू शकता. जर सासू सासरे वारलेले असतील आणि दोघी जावा या वेगवेगळ्या राहत असतील तर तुम्ही तुमच्या घराण्याच्या, तुमच्या गावाच्या पद्धतीनुसार घट बसवायचा आहे. तुमच्या सासूंचे मूळ देव ज्यांच्या घरी दिलेले असतील त्यांच्या घरीच घटस्थापना, गौरीपूजन, गणपती ज्या काही विधी असतात त्या त्यांच्याच घरी केल्या जातात आणि बाकीच्यांनी देवीच्या टाकासमोर, फोटोसमोर, मूर्तीसमोर फक्त अखंड दीप प्रज्वलित करायचा असतो. फक्त वेगळी घटस्थापना करता येत नाही. एका घरामध्ये सासू, सून आणि जाऊ या तिघी जर एकत्र राहत असतील तर या तिघींनी उपवास केले तर चालतात का? तर नवरात्रीचे उपवास हे अखंड ठेवावे लागतात, कारण प्रत्येक वर्षी नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास करावा लागतो. त्यामुळे करत असताना ही सेवा आपल्याकडून खंडित होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घ्यायची आहे. आणि जर ती सेवा तुमच्याकडून खंडित होणार असेल, जर ह्या वर्षी मला जमतंय, मला वाटतंय म्हणून मी ह्या वर्षी 9 दिवसाचा उपवास करते आणि पुढच्या वर्षी जर मला वाटत असेल की मला नाही करायचा, मला नाही होते तर नाही करायचा, असं चालत नाही. तर तसे उपवास तुम्ही करायचे नाही. तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही उपवास यावर्षी केला आणि पुढच्या वर्षी तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही नाही केला तर या गोष्टी अजिबात चालत नसतात. यामुळे आपल्या कुळाला दोष लागतो, यामुळे तुमच्या जीवनात समस्या निर्माण होतात, संकटं येतात. असं अजिबात करू नका. तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत तुम्हाला नवरात्रीचे उपवास हे करावे लागणार आहेत. जर तुम्ही नवरात्रीचे उपवास पकडणार असाल तर, जर नसेल पकडणार तर ही सेवा खंडित होणार असेल तर उपवास करू नका. आणि तुम्ही जर संकल्पयुक्त 3 वर्षासाठी, 5 वर्षासाठी, 7 वर्षासाठी जर घटस्थापनेच्या दिवसापासून 9 दिवसांचे उपवास जर करणार असाल तर त्यावेळेला तुम्ही संकल्प करायचा, तुमची जी इच्छा असेल ती बोलायची आणि तुम्ही त्या संकल्पामध्ये तुम्ही किती वर्ष हा उपवास करणार आहात ही ती संख्या बोलायची आणि त्याचा उल्लेख आवर्जून करायचा आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त उपवास करणार असाल तेवढे वर्ष तुम्ही उपवास करू शकता व त्यानंतर ते उपवास सोडले तरीसुद्धा चालतात. जर तुम्ही कायमस्वरूपी हे उपवास करणार असाल तर ते तुमच्या घरातील सर्व व्यक्तींनी उपवास केले तरीही चालतात. या उपवासामध्ये पुरुषांचा देखील सहभाग असतो आणि पुरुष देखील हे उपवास करत असतात. तर या उपवासाच्या वेळेला तुम्ही सासू, सून, जाऊ, दीर, भाया हे सर्वजण उपवास करू शकता. नवरात्रीचे उपवास कसे करावे तर नवरात्रीचे उपवास कोणी बसता उठता घटस्थापनेच्या दिवशी उपवास करायचा व दुसऱ्या दिवशी जेवण करायचं, तिसऱ्या दिवशी उपवास करायचा, परत चौथ्या दिवशी जेवण करायचं, पाचव्या दिवशी उपवास करायचा, सहाव्या दिवशी जेवण करायचं, असा देखील बसता उठता उपवास असतो. आणि जर फराळात फक्त फराळ खाऊनच जर तुम्ही नवरात्रीचा उपवास करणार असाल तर ते 9 दिवसांचे उपवास समजले जातात. कुलदेवीचा मंत्र हा मूळ मंत्र स्वरूपातलाच असावा. जर कोणाला कुळ माहीत नसेल, कुळमंत्र माहीत नसेल तर त्यांनी आपल्या मूळपीठावर जाऊन आपल्या कुलदेवीचा मंत्र हा तिथल्या ब्राह्मणाला विचारून तुम्ही घ्यायचा आहे. आणि नसेल शक्य तर नवार्णव मंत्राचा जप हा तुम्ही करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र आपल्या कुलदेवीचा मूळ मंत्र आहे. आता घटाची आरती ही सकाळ सायंकाळ आपण करायची आहे. 9 दिवस आरती करताना कुलदेवीची कोणती आरती करायची तर दुर्गे दुर्गड भारी तुझविन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी ही आरती म्हणू शकता. गणपतीची, कुलदेवीची, कुलदेवताची, गुरूंची, विठ्ठलाची, कर्पूर आरती अशा पंचारती तुम्हाला करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि जावा जावांचं जर म्हणत असाल तर घट हा फक्त मोठ्या मुलानेच बसवायचा असतो. आता अलीकडे खूप सुरू झालेलं आहे की मी माझं घर, माझं कुटुंब, माझे कुलदेव कुलाचार. पण जर मूळ देव मोठ्या मुलाकडे आलेले असतील तर मोठ्या मुलानेच घट बसवायचे आहेत. लहान्या मुलांच्या घरी म्हणजे जे दुसरे आहेत त्यांनी फक्त अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.